प्रेग्नेन्सी राहिल्यापासून एक वाईट सवय माझ्यामध्ये सुरू झालेली आहे. ती म्हणजे ना, मी आजकाल खूप जास्त चिडचिड करते किंवा खूप जास्त रागरागपणा माझ्यामध्ये वाढलेला आहे आणि त्याचा सगळ्यात जास्त त्रास कोणाला होत असेल तर यांनाच होतो, कारण की दिवसभर तर काही कुणी मला भेटत नाही. संध्याकाळी हे घरी आले ना, सगळा राग यांच्यावरतीच निघला जातो आणि बिचारे ना सगळं चुपचाप ऐकून सुद्धा घेतात. आज तुम्ही हद्दच पार केली, यांच्यावरती खूप जास्त चिडले होते मी, कारण की आज दिवाळीचा पहिला दिवस, वसुबारस आणि आमची काही सुद्धा शॉपिंग सुरू झालेली नाहीये. या ड्युटीवाल्यांचं नाही असंच काम आहे आणि त्यात नाही हॉस्पिटल वर्क करतात, त्याच्यामुळे सगळा टाईम ना पेशंट बघण्यातच निघून जातो, घरच्यांसाठी काही टाईमच भेटत नाहीये. असो, मी आहे ना मीशोवरून एक ऑनलाईन रेड कलरची साडी मागवलेली होती, खूप जास्त प्रिटी आलेली होती, ती पण फक्त तीनशे तीस रुपयामध्ये. याची जर लिंक हवी असेल तर कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर मी खाली गेलेले होते, माऊला शॉपमध्ये घेऊन गेले होते दुकानात, तिला आहे ना खाऊ घ्यायचा होता, खाऊ वगैरे घेतला, परत वरती आले. त्यानंतर आहे ना दारासमोर मस्त अशी रांगोळी काढलेली होती, दिवे वगैरे लावले, खरंच खूप सुंदर वाटत होतं दिवाळीचा पहिला दिवस असल्यामुळे. तुम्हाला आहे ना माझ्या व्हिडिओमध्ये काय काय बघायला आवडेल, जसं की रांगोळी, रेसिपी, हेअरस्टाईल, ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching, bye.